नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आपण आत्ता नाशिकवरून त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी निघालो आहे. आज आता रात्रीचे 10 वाजलेले आहेत. रविवारचा दिवस आहे आज आणि उद्या सोमवार तिसरा श्रावणी सोमवार आहे. आपण त्र्यंबकेश्वरला फेरीसाठी निघालेलो आहोत. ही प्रचंड अशी गर्दी आहे नाशिक सिटीमध्ये. बसमध्ये बसलेलो आहोत आम्ही. सर्वांनी हर हर महादेवचा जयघोष करायचा आहे कमेंट बॉक्समध्ये. हे आपले मित्र आहेत अनिल सर, आपल्यासोबत आज आलेले आहेत त्र्यंबकेश्वरच्या फेरीसाठी.
हर हर भोले,
हर हर भोले, हर हर महादेव. सर्वांनी आवाज द्या, हर हर महादेव. हे सर्व नाशिकवरून भक्तगण आलेले आहेत. काही संपूर्ण महाराष्ट्रातून, जवळपास मुंबईवरून पण काही मित्र आलेले आहेत. पाठीमागे तुम्ही इकडे बघू शकता. सर्वांनी आवाज द्या, हर हर बोले, हर हर महादेव, बम बम बोले.
बोला बोला भक्तांनो, हर हर महादेव, गंगा मैया की जय.
आपण त्र्यंबकेश्वर मध्ये आता उतरलेलो आहोत. पाठीमागे तुम्ही गर्दी बघताय.
माझा घ्या ना, माझा फोटो घ्या ना. हर हर महादेव.
आवाज द्या, त्र्यंबकेश्वर भगवान के, बम बम बोले. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात किती जबरदस्त गर्दी आहे आज त्र्यंबकेश्वर मध्ये. फेरीला जात आहोत आपण. तिसरा सोमवार आहे हा.
माझा काढा ना व्लॉग.
श्री गजानन महाराज संस्थान शेगाव, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर शाखा. आपण आता श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये सुरुवात केलेली आहे. गेटमधून सुरुवात केली आपण. गर्दी बघू शकतात मित्रांनो तुम्ही. बम बम बोले.
बम बोले, आवाज द्या ना पोरांनो.
कसं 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 जायचं मग डोंगर?
हा हो.
का खाली ते आपण जिथं ते नदी बघितली तिथं का?
मित्रांनो, आपण आता त्र्यंबकेश्वरमध्ये आहोत. फेरीला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आपण आता त्र्यंबकेश्वरमध्ये आलेलो आहोत. आता थोड्याच वेळात आपण फेरीसाठी सुरुवात करणार आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. बम बम बोले.
आवाज आला. हर हर महादेव.
बम बम भोले, बम बम भोले, हर हर महादेव. कशाला तुमचा जीव गेला नाही तुमचे पुढे गेल्यावर काय व्हायचं? चालू द्या, चालू द्या, हळूहळू चालू द्या.
बाहेर या, मध्ये जाऊ नका. कर्मचारी, स्वयंसेवक, जरा लक्ष द्या त्यांच्याकडे. मुलांनी मध्ये पोहू नये.
त्र्यंबकेश्वरमध्ये आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा भव्य दिव्य पुतळा आहे या ठिकाणी. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय असे लिहायचे आहे. आपण आता त्र्यंबकेश्वराच्या मंदिरासमोर आलेलो आहोत. हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असे महादेवाचे हे एक ज्योतिर्लिंग आहे त्र्यंबकेश्वरामध्ये.
पोहतायत ते मुले, बाहेर या त्यांनी.
आता मंदिराचे द्वार बंद झालेले आहे. पहाटे 4 वाजता मंदिराचे द्वार ओपन करण्यात येईल.
हे बघा मित्रांनो, आम्ही आता मंदिराच्या समोर आहे. हे त्र्यंबकेश्वर मंदिर.
श्री त्र्यंबकेश्वर मंदिर, उत्तर महाद्वार. आणि मित्रांनो, हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असे ज्योतिर्लिंग आहे की ज्यामध्ये महादेवाची पिंड नाही आहे. महादेवाच्या पिंडीमध्ये ब्रह्म, विष्णू आणि महेश असे तिघ जण अवतरलेले आहेत.
कुशावर्त कुंड गंध लावणारे जे कोणी व्यक्ती आहेत तिथं, त्यांनी थांबवू नये. दूर जा तिथून, तिथं गर्दी.
हा जाण्याचा मार्ग आणि हा इकडचा येण्याचा मार्ग आहे हा कुशावर्तवरून. मित्रांनो, आपण आता कुशावर्तवर आलेलो आहोत. सर्वजण इथून आंघोळी करून आणि मग फेरीला सुरुवात होते या ठिकाणाहून.
महर्षी वाल्मिक ऋषींचं मंदिर आहे हे. सर्वांनी दर्शन घ्यायचं आहे.
नाव नाव.
माळे आहे आम्ही, फुलमाळे.
नंदुरबारला असता.
अच्छा मित्रांनो, हे वडाचं झाड आहे, पिंपळाचं.
मी काय म्हणते, धरून एकेकाला धरून.
हो, आलो आलो. आपण आता कुशावर्तवर आलेलो आहोत मित्रांनो. आले का? भरपूर गर्दी आलेली आहे मित्रांनो या ठिकाणी. हा श्रावण सोमवारचा हा तिसरा सोमवार आहे. सर्वांनी महादेवाचं दर्शन घ्यायचं आहे. हर हर महादेव.
महाकाल महाराज की जय.
पाऊस कमी असल्यामुळे तुफान. हर हर महादेव. या ठिकाणी कुशावर्त मध्ये हर हर महादेव. सर्वजण आंघोळ करतायत. आपण पण आता आंघोळीला जाणार आहोत. अनिल सर, मी फक्त
आंघोळ करता का तुम्ही?
तीर्थराज कुशावर्त या ठिकाणी त्र्यंबकेश्वरला आलेले सर्व भक्तगण आंघोळ करतायत. आवाज द्या पोरांनो, हर हर महादेव.
कुंडावरती भाविकांची ज्या भाविकांची आंघोळ झाली त्यांनी थांबू नये.
बम बम बोले.
फोटो काढणारे.
तुळशीबागच्या परिसरात कृपया थांबू नये.
अनिल सर, हो अनिल सर, मी तुमची घेतो, तुम्ही घ्या.
पाण्यावर थांबणारे.
त्या दोघांना पाठव.
चला, चालतं राहा, चालतं राहा. चला, स्नान करणारे वर या, चला वर या लवकर. चला.
आता पियुष केलंय.
चला, अलीकडे स्नान करा. चला, महिलांनी आपापले दागिने सांभाळा. महिलांनी आपापले दागिने सांभाळा. चला पोहणारे, हो काय आहे, महिलांनी आपापले दागिने सांभाळा.
आलेल्या सर्व भाविक भक्तांचे त्र्यंबकेश्वर मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
स्नान झाले असेल तरी तात्काळ बाहेर या.
आज आपण आता या ठिकाणी रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि आपण त्र्यंबकेश्वरच्या फेरीसाठी आपण सुरुवात करणार आहोत आता या ठिकाणाहून.
चला मोबाईलवाले, चला बाहेर चला, बाहेर चला, गर्दी करू नका.
वाजव पण. बम बम बोले. कुठून आले पोरांनो? जव्हार. बघा मित्रांनो, मुंबईमधून, पालघरमधून, जव्हारमधून, संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक भक्तगण आज तिसऱ्या फेरीला, श्रावण सोमवारच्या तिसऱ्या फेरीला आलेले आहेत. गर्दी बघा मित्रांनो, प्रचंड प्रमाणात अशी गर्दी आहे आज. त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी आलेले भाविक भक्तगण.
या सारा कपाळ खराब करतो. दुसरा आहे म्हणतो. अरे ज्याला ज्याला हातात केस लावायचे ते.
हा का? मी काय म्हणतो, दोन्ही बाजूला लावून द्या अजून. ते मरा याच्यात.
अरे तुटेल चालेल.
अंमलदार, पोलीस अंमलदारांकडे लक्ष द्या. ते गंध लावणाऱ्या व्यक्तींमुळे फ्लो एका ठिकाणी थांबतोय, गर्दी वाढते. कुशावर्त कुंड. कुंड येथील गंध लावणारे जे आहेत त्यांनी थांबू नका बरं तिथं.
हा. बम बम बोले, हर हर महादेव.
मुख्य द्वार, फोनवर बोलणारे मार्गस्थ व्हा. तुम्ही थांबलाय एका जागेवरती, मार्गस्थ होत राहा. गर्दीचा फ्लो असतो, तुम्ही तिथं थांबू नका.
मित्रांनो, आता आपण त्र्यंबकेश्वर मधून निघतोय. फेरीला सुरुवात झालेली आहे. रात्रीचे 12:30 वाजलेले आहेत. सोमवार लागलेला आहे आणि आपण इथून सुरुवात करा. तिथं कुशावर्तवरून आपण आता निघालेलो आहोत. चला अनिल सर, हर हर महादेव. आपल्या गावातून आज बरेच मंडळी आलेले आहेत सौंदाण्याहून. ए इकडे बघ, याला तुम्ही ओळखत असाल कदाचित. ए इकडे बघ, हर हर महादेव. ते मागचे देव राहिले ना. बोले बोले
तेली गल्ली, बोरपट्टी या मार्गे फेरीसाठी पुढे मार्गस्थ व्हायचं आहे.
उद्या बोले बोले बोले.
कृपया भाविकांसाठी सूचना आहे, मार्गस्थ होत राहा, ग्रुप करून थांबू नका.
असाच होऊन जात. हो, हे बघा मित्रांनो, रात्रीचे 12:30 1 वाजलेले आहेत, तरी पब्लिक अजून येऊच राहिली. येणाऱ्यांची पण संख्या भरपूर आहे आणि जाणाऱ्यांची पण संख्या भरपूर आहे. लाखोंच्या संख्येने आज भक्तगण श्री त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये आज पदार्पण झालेलं आहे सर्वांचं. रात्रीचे 12:30 वाजून आपण आता फेरीला सुरुवात केलेली आहे. श्रावण सोमवारचा हा तिसरा सोमवार आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. सर्वांनी आवाज द्यायचा आहे, हर हर महादेव,
हर हर महादेव, हर हर महादेव, बम बम
हर हर महादेव, बोले. आता हा ब्लॉग येईल ना, आवाज द्या, बम बम बोले, बम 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 बम, हर हर महादेव. बघा मित्रांनो, आपली नजर पोहोचणार नाही इतक्या लांबपर्यंत खूप अशी प्रमाणात गर्दी आलेली आहे आज त्र्यंबकेश्वरमध्ये. हर हर महादेव. आवाज द्या ना पण. हर हर महादेव.
30 रुपयाला 200 अगरबत्ती पुडा, 30 रुपयाला 200 अगरबत्ती पुडा, 30 रुपयाला 200 अगरबत्ती पुडा, 30 रुपयाला 200 अगरबत्ती, 30 रुपयाला 200 अगरबत्ती पुडा, 30 रुपयाला 200.
हर हर महादेव, बम बम बोले.
30 रुपयाला 200 अगरबत्ती पुडा.
हे आपले सौंदर्याहून मित्र आलेले आहेत. बम बम बोले. हर हर महादेव, बम बम बोले, हर हर महादेव. हर हर महादेव. बघा मित्रांनो, श्रावण सोमवार सुरुवात झालेली आहे आणि लगेच या ठिकाणी साबुदाणा खिचडीचे वाटप चालू झालेलं आहे. अजून आपले आत्ता नेमकी इतक्यातच सुरुवात झालेली आहे. साबुदाणा खिचडी आहे आणि केळांचा प्रसाद दिला जातोय भक्तांना. हर हर महादेव.
कुठले सर तुम्ही? नाशिकचे आहात का? बर बर बर.
हो, घेऊ का प्रसाद तुमचा?
हो, घ्या घ्या. या ठिकाणीच चहा बनवण्यात येतोय. महाप्रसाद, खिचडी वगैरे बनवल्या जाते इथेच.
बम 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 बम
बोले बोले बोले
हर हर
महादेव महादेव बोले बोले महादेव महादेव जय. आवाज द्या ना, आवाज.
हर हर
महादेव. भरपूर गर्दी आलेली आहे आज त्र्यंबकेश्वरमध्ये. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ. त्र्यंबकेश्वरमध्ये आज भरपूर गर्दी आलेली आहे. मित्रांनो, आपण आता हे प्रयाग तीर्थ जे आहे, जुनं जुनं कुंड म्हटलं जातं, त्याला आपण इथे सुरुवात करतोय. प्रचंड प्रमाणात अशी गर्दी आहे इथे.
हर हर
महादेव महादेव.
हर हर
हे कुंड तुम्ही या ठिकाणी बघू शकता. चारी बाजूने अशी प्रचंड गर्दी आहे. प्रयाग तीर्थ आहे.
गोल चक्कर मारा ना तलावले.
पूर्ण गोल चक्कर मारायचं आहे आपल्याला या तीर्थावरून.
जय बोले, बम बम बोले. आवाज द्या सर्वांनी.
हर हर महादेव, हर हर महादेव, बम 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 बम
बोले, बोले. नाही. जय श्रीराम. पाया सटकतील, थोडस जपून चला. पब्लिक भरपूर आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
चला रे टरबूज.
इथून आपल्याला सुरुवात करायची आहे मित्रांनो.
आपण बी इथे धुवायचं.
हा, बम बम बोले. हो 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 हो, नाही नाही.
काय नाही वरती.
मित्रांनो, गर्दी बघू शकता तुम्ही या ठिकाणी. आपण या जुन्या तीर्थ प्रयाग तीर्थ या कुशावर्तवरून आपण चालतोय. आपण या ठिकाणी आलेलो आहे. इथे सुद्धा महादेवाची पिंड आहे, नंदी महाराज आणि हर हर महादेव. हो, सर्वांनी पटापट दर्शन घ्यायचं आणि लगेच पुढच्या प्रवासाला निघायचं आहे. चपला काढून सर्वांनी दर्शन घ्या आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आवाज द्या सर्वांनी, हर हर महादेव,
हर महादेव.
असंख्य प्रमाणामध्ये भरपूर भाविक भक्तगण आलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातून येतात त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. आपल्याला सर्वांना या ठिकाणी दर्शन घ्यायचं आहे या कुशावरचं. मोबाईल.
मम्मी खाली गेली.
असं महादेवाचे गाणं लावायचे भाऊ. हॅलो हॅलो.
झालाय राऊंड.
आपण आता खऱ्या अर्थाने इथून फेरीला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, आपण आता सुरुवात केलेली आहे. प्रयाग तीर्थ जे दुसरं कुशावर्त आहे, आपण त्याला राऊंड मारून आपण आता या ठिकाणी खरी फेरी जी असते 40 ते 42 किलोमीटरची, त्या फेरीला सुरुवात आपली झालेली आहे.
समोर काही दिसत नाही, अंधार पडलेला आहे.
रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत आता.